वायफळे येथील रोहित फाळके खून प्रकरण, मुख्य संशयित आरोपी विशाल फाळके जेरबंद तर इतर पाच फरार. तासगाव तालुक्यातील वायफळे येथील रोहित फाळके याच्या खून प्रकरणी मुख्य संशयित आरोपी विशाल फाळके याला जेरबंद करण्यात आलाय. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने पुणे येथे ही कारवाई केली आहे. खुनाच्या घटनेनंतर अवघ्या चोवीस तासात आरोपीच्या मुसक्या आवळण्यात या पथकाला यश आलंय. एलसीबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि त्यांच्या टीमने पुण्यात त्यांना अटक केली आहे. या गुन्ह्यातील पाच आरोपी फरार आहेत. याबाबत तासगावचे पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले यांनी काय माहिती दिली पाहूयात.
तासगाव पोलीस स्टेशन हद्दीतील वायफळे या गावात काल संध्याकाळी सुमारे सव्वा सहाच्या दरम्यान फाळके कुटुंबातील रोहित फाळके व विशाल फाळके यांच्यामध्ये पूर्वीच्या दाखल गुन्ह्यावरून वाद होऊन विशाल फाळके यांनी रोहित फाळके व त्याच्या कुटुंबातील इतर सदस्यावर त्याच्या सात ते आठ साथीदारासह हल्ला करून त्यांना जखमी केले होते व ते पुण्याच्या दिशेने पळून गेले होते. काल संध्याकाळी तासगाव पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय एस पी सर व ॲडिशनल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांची विविध पथके तयार करून वायफळे परिसर व पुण्याच्या ठिकाणी तपास करून आज संध्याकाळी सुमारे साडेपाचच्या दरम्यान विशाल फाळके या मुख्य आरोपीला ताब्यात घेण्यात आलेले आहे व इतरही त्याच्या साथीदाराचा शोध सुरू आहे.
Raju Thorat, star Maharashtra news, Sangli.